वैभववाडी तालुक्यात नापणे धबधब्यावर महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल बांधण्यात आलाय. नुकतंच पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या काचेच्या पुलाचं लोकार्पण पार पडलं. नापणे धबधब्यावर महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल बांधल्यामुळे नापणे धबधबा मोठ्या प्रमाणात प्रकाश झोतात आलाय. बारमाही वाहणाऱ्या नापणे धबधब्यावर काचेचा पूल बांधल्यानं तो पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. शनिवार आणि रविवार तर विक्रमी पर्यटक येतात. वाढत्या पर्यटकांना रोखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तसंच ब्रिजवर एकावेळी 25 पर्यटकांना सोडण्यात येत आहे. त्यामुळे पर्यटकांच्या लांबलचक रांगा लागल्याचं दिसून येत आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे इथून सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. वैभववाडी तालुक्यात नापणे धबधबा इथं महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल बांधल्यापासून नापणे धबधबा खूपच प्रसिद्ध झाला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या काचेच्या पुलाचं लोकार्पण पार पडलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि अन्य जिल्ह्यातील पर्यटकांची मोठी वर्दळ इथं पाहायला मिळते. एकावेळी फक्त 25 पर्यटकांना काचेच्या पुलावर जाता येत असल्यामुळे नापणे धबधब्याच्या परिसरात वाहनांची आणि पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनामार्फत पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आल्यामुळे फक्त 25 जणांना काचेच्या पुलावर पाठवत होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.